नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. श्री साईबाबा मंदिर व मूर्ती प्राण प्रतिष्ठा पस्तीसव्या वर्धापन दिनानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह व भव्य संगीतमय श्रीमद भागवत कथा सोहळा. साईबाबा मंदिर गोशाळा, कौठा, नांदेड परिसरातील सर्व भाविक भक्तांना कळविण्यात खूप आनंद होतो की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भागवत कथेचं आयोजन करण्यात आलेले आहे. या भागवत कथेचे कथाकार हबप श्री मनोहर महाराज आळंदीकर यांच्या अमृतवाणीतून कथेची वेळ दुपारी दोन ते पाच, पंचवीस मे दोन हजार पंचवीस ते एक जून पंचवीसपर्यंत आयोजित करण्यात आलेले आहे. या कथा साथ संगत देणारे सिंधवादक हबप गंगाधर महाराज कराळे पाटील, तालसेवक अनंत महाराज लाकडे नांदेड आणि पेडवादक मयूर पाटील नांदेड. तरी कथास्थळ साईबाबा मंदिर गोशाळा, कौठा, नांदेड येथील सर्व भाविक भक्तांनी या कथेमध्ये सहभागी होऊन जीवनाचे सार्थक करून घ्यावे आणि या आनंद उत्सवामध्ये सर्वांनी सहभागी व्हावे असे आवाहन साईबाबा मंदिर गोशाळा, कौठा, नांदेड यांच्या वतीने करण्यात येत आहे.